Hi friends, good morning everyone. Kitchen cook चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे एक किलोच्या प्रमाणात बघणार आहोत आपण ड्रायफ्रूट लाडू आणि एकदम परफेक्ट कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि तुम्हाला काही टिप्स देणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. इथे मी गूळ कापून घेते आणि गूळ जर एकदम कडक असलं ना तर तुम्ही ओव्हनमध्ये त्याला थोडंसं गरम करून घेऊ शकतात, कारण गरम झाल्यावर ना एकदम पटकन कापलं जातं. आणि इथे आपण आता ड्रायफ्रूट बघणार. खोबरं घेतलंय मी ते अर्धा किलो आणि अक्रोड घेतलंय शंभर ग्रॅम, बदाम घेतलं दीडशे ग्रॅम, काजू घेतलं दीडशे ग्रॅम, वॉटरमिलन सीड्स घेतले पन्नास ग्रॅम आणि पंपकिन घेतले पन्नास ग्रॅम, दोन चम्मच खसखस आणि पाव किलो तूप आणि अर्धा किलो गूळ घेतले. तर चला आता आपण हे सगळं भाजून घेणार आहे. मी काजूचे ना तुकडे करून घेतलेत आधीच, तुम्ही अख्खं जरी भाजलं तरी चालेल. माझे काजू भाजून झालेत, हलकेसे भाजायचे, कलर वगैरे चेंज करायची काही गरज नाही. इथे बदाम घेतलेत भाजायला, बदामचे पण मी तुकडे करून घेतलेत आधीच. बदाम भाजून झालेला आहे. अक्रोडचे पण तुकडे करून घेतलेत, अक्रोडला पण भाजून घेणार. आणि ड्रायफ्रूट लाडू तर म्हणजे आपल्या हेल्थला किती चांगले आहेत. वॉटरमेलन सीड्स आणि पंपकिन सीड्स एकत्र भाजून घेणार आणि त्याच्यात दोन चम्मच खसखस, तिघं एकत्र भाजून घेणार. बघा आता भाजून झालेला आहे. मी याला ना काढून घेते आणि थंड झाल्यावर ना मिक्सरला लावून घेणार आहे. आणि एकदम बारीक पावडर नाही करायची आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचे. मिक्स करून घेतलं. आता खोबऱ्याला पण भाजून घेणार आहे, सुकं खोबरं आहे खिसलेलं, याला पण भाजून घेणार. हलकंसं भाजायचे, कलर अजिबात चेंज करायचं नाही. इथे मी कढाई ठेवली गरम करायला आणि इथे मी पाव किलो तूप घेतले. तूप गरम झाल्यावरच आपण गूळ टाकायचे. तूप गरम झालं होतं, मग मी इथे अर्धा किलो गूळ पूर्ण त्याच्यात टाकलंय. बघा आता आपला गूळ असं मेल्ट व्हायला चालू झालंय.
अजून मी थोडंसं त्याच्यामध्ये गूळ व्यवस्थित मेल्ट नाही झाले, अजून पाच मिनटं ठेवणार आहे. बघा असं व्यवस्थित झालं पाहिजे. बघा तूप आणि गूळ एकजीव झालंय, त्याला काढून घेतलं मी आणि गरम गरमच ओतायचे. आता मिक्स करून घेणार आहे. गरम असल्यावर चम्मचनी मिक्स करा. आणि एवढे परफेक्ट लाडू होतात ना हे, अजिबात म्हणजे कमी जास्त होत नाही. जर मी जसं सांगितल्या प पद्धतीने बनवलं ना तर एकदम व्यवस्थित लाडू होतात. बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा थोडंसं कोमट झालंय, म्हणजे हाताने मी एकजीव करू शकते तसं कोमट झालंय. थंड अजिबात थंड झाल्यावर तर आपल्याला लाडूच बांधायला होणार नाही. कोमट आहे, कोमट असल्यावरच मी हाताने एकदम एकजीव करून घेणार आहे. बघा आता मस्त एकजीव झालाय. आता लाडू बांधून घेते. कोमटच आहे, थंड झाल्यावर लाडू बांधायला होत नाही. आणि लवकर लवकर आपण लाडू बांधून घेणार आहे, कारण एकदा थंड झालं ना तर लाडू म्हणजे होतच नाही. मग त्याला आपल्याला काय करायचं असतं, जर बनवता बनवता थंड झालं ना तर थोडंसं गरम करायचं त्याला आणि गरम केल्यावर मग परत आपण लाडू बांधू शकतो. आणि एकदम मीडियम साईजचे लाडू मी बांधून घेतलेत, बघू शकतात तुम्ही. बघा आपले लाडू तयार झाले, थंडी स्पेशल ड्रायफ्रूट लाडू. आणि तुम्ही पण हेल्दी राहा, तुमच्या घरातल्यांना पण हेल्दी ठेवा, त्याच्यासाठी असं हेल्दी रेसिपी बनवत जा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओला. बाय.